नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस पडतोय, म्हणजे जवळपास 10 ते 15 दिवस झाले धो धो पाऊस पडतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहे आपल्या NextGen Farming या ग्रुपला आणि व्हिडिओलाही खालून काही कमेंट्स आल्या होत्या. आणि एक महत्त्वाचा विषय होता आजचा की टोमॅटोच्या जे फळ पिकलंय त्याला भेगा पडताय, काही ठिकाणी चट्टे पडताय, काही ठिकाणी टमाटे काळे पडताय. तर त्याचे कारणे आणि उपाय काय आहेत? तर पहिली गोष्ट आपण लक्षात घ्या की आपले दोन टॉपिक एकत्र आहे आज. एक म्हणजे भेगा पडणे आणि दुसरा म्हणजे लवकर येणारा आणि उशिरा येणारा करपा. आता सध्याच्या घडीला विषय काय उरायला की पाऊस आपला धोधो पडतोय, त्यामुळे टोमॅटोचे जे पीक फळ पिकतंय, सेल्फी स्टिकनं व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यामुळे थोडंसं शेकी येईल, हलते सेल्फी स्टिक. तर जे फळ पिकतं त्याला तोडल्यानंतर क्रॅकिंग दिसतंय, म्हणजे उभी चीर पडते, भेगाळतंय ते आणि त्यामुळे काय होतंय, चांगल्या पिकाचं नुकसान होतंय आणि शेतकऱ्यांना वैताग येतोय. घरी आता मार्केट उठायला लागलेत, 400-500 रुपये ॲव्हरेज मार्केट झालंय आणि आता मार्केट जर वाढलं आणि एक क्रेट जरी वाया गेलं तर 400-500 रुपये आपलं नुकसान होतं. तर त्याचे आपण कारणं जाणून घेऊयात. टोमॅटो फळाला जे भेगा पडतात त्याचं कारण काय असतं की आता जे अनैसर्गिक वातावरण तयार झाले, नैसर्गिक वातावरण नाही सध्या हे, कारण की अनियमित पाऊस त्याच्यामुळं आणि नत्राचा जास्त पुरवठा आणि जे टोमॅटोचं साल असते हे कडक बनते, त्यामुळे जेव्हा फळ सुधारतं म्हणजे पोसावतं म्हणतो आपण खतं देऊ वगैरे देऊन, तर मग त्यामुळे ते क्रॅकिंग होते. तर ती गोष्ट आपल्याला टाळण्यासाठी पहिली गोष्ट पाणी तर आपण थांबवू शकणार नाही, पण शेतामध्ये जे पाणी साचणार आहे ते बाहेर काढा. कारण आर्द्रता वाढली, आर्द्रता वाढल्यामुळं फळ पोसायला लागलं आणि फळ पोसताना उन्हाळ्यामध्ये आपली झाडं होती, त्यामुळे ती आपली जी साल आहे टोमॅटोची ती तग धरेना, ती कडक झाली आणि आतला जो गाभा आहे तो वाढायला लागला. त्यामुळं शेतामध्ये पाणी साचू देऊ नका, पाण्याचं योग्य नियोजन करा. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता त्याला पडती, तर जिथे जिथे हे प्रॉब्लेम यायला लागले तिथे कॅल्शियम बोरांची वरतून फवारणी घ्या व्यवस्थितपणे. रेग्युलर कॅल्शियम बोरान चौथ्या ते पाचव्या दिवशी जाऊ द्या, खालूनही कॅल्शियम बोरान जाऊ द्या. जवळपास 5 किलो कॅल्शियम आणि 200 ग्राम बोरान खालून सोडा. अपटेक होणार नाही, त्यातलं काही अपटेक होणार नाही, काही लागणार नाही. त्यामुळे चिलेटेड स्वरूपातलं किंवा एखाद्या चांगल्या फॉर्ममधलं कॅल्शियम बोरानची वरतून फवारणी घ्या. हे झालं क्रॅकिंगबद्दल. अजून मॉइश्चर मेंटेन झालं पाहिजे. दिवसभर ऊन पडल्यानंतर अचानक पाणी देऊ नका शेताला, त्यामुळे क्रॅकिंग यायला लागलीत. कारण ऑलरेडी निसर्गानं काय केलं, आपल्याला टेम्परेचर वाढल्यानंतर क्रॅकिंगची समस्या तर वाढली होती. आपण काय करू राहिलो, ज्या दिवशी गॅप भेटू राहिला त्या दिवशी पाणी देण्याचा प्रयत्न करू राहिलो, त्या दिवशी जरा पाणी टाळा त्याला, त्यामुळे क्रॅकिंग होणार नाही. आता आपला दुसरा जो मुद्दा होता तो हे Early Blight आणि Late Blight, म्हणजे लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपा, या दोन गोष्टीमुळे टोमॅटोचं जास्त नुकसान होऊ राहिलं आणि शेतकऱ्यांना कळेना की काय प्रॉब्लेम झालाय. Early Blight आल्यानंतर पानं वर आपला चट्टे पडतात, म्हणजे काय म्हणतात ते कडा भाजल्या जाते, कडा भाजल्यासारखे चट्टे पडून जातात.
फोटो साईडला येऊनच जाईल अर्ली ब्लाईटची. आणि त्याच्या मागचे कारण काय होऊ राहिलं, सतत पाणी, शेतामध्ये पाणी साचणे, आर्द्रता वाढणे, यामुळं Alternaria solani जी बुरशी आहे याची जी प्रक्रिया जी म्हणतो, आता बुरशी वाढण्याचं कारण वेगळं असतं. बुरशीमध्ये बी बियाणं असतात, त्याला आपण स्पोर म्हणतो. त्याच्यापासून जर ते पानावर पडलं, सपोज याच्यावर जर स्पोर पडला म्हणजे एखादं बी जर पडलं आणि हे जर ओलं असलं तर ते साहजिकच उगवणार ना, त्याप्रमाणे बुरशीचं होते. सध्या मॉइश्चर, टेम्परेचर आणि पाऊस हे रोगांना कारणीभूत आहे. तिन्ही गोष्टी एकत्र आल्यात आणि या तिन्ही गोष्टीमध्ये टोमॅटोचे जे येणारे रोग आहे दोन्ही, लवकर येणारा आणि उशिरा येणारा करपा, याला अनुकूल वातावरण म्हणू शकतो आपण. टोमॅटोच्या वाढीलाही अनुकूल आहे आणि रोगांनाही अनुकूल आहे. साहजिकच गोष्ट आहे, दोघांनाही अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे लवकर येणारा आणि उशिरा येणारा करपा येतोय. उशिरा येणाऱ्या करप्यावर मागच्या साईडला पांढरे चट्टे पडतात आणि पानसट कलर तयार होतो आणि फळं काळे बनतात, काळे टपके पडतात. जणू काय असं वाटतं जे पाणी सकलंय, वॉटरिंग सोक म्हणतो आपण, म्हणजे पाणी साचून कसं सडल्यावानी होतंय, तसे टोमॅटो पिकल्यानंतर उशिरा येणारा करपा येतो. उशिरा येणारा करपा हा कधी पिकल्यानंतर येतो आणि लवकर येणारा हा अर्ली स्टेजमध्ये येतो. त्यामुळे कन्फ्युजन व्हायचं नाही. जर तुमचा टोमॅटो प्लॉट चालू आहे आणि त्याच्यावर करपा आला तर तो 100% उशिरा येणार आहे. फळावर जे डाग पडले फोटोमध्ये जे तुम्हाला दिसत असतील हे उशिरा येणार करप्याचंही लक्षण असू शकतं. तर लवकर येणारा करपा जर तुम्हाला नियंत्रणात ठेवायचा असेल तर त्यावर तुम्हाला फवारण्या घ्यावं लागतील. सरळ आपलं मार्केटमधलं मॅनकोजेब आहे, मॅनकोजेब घेऊ शकता. ते क्लोरोथॅलोनिल कंटेंट असणारा घटक तुम्ही वापरू शकता लवकर येणारा करप्यासाठी. त्याच्यानंतर उशिरा येणारा करपा जर तुम्हाला नियंत्रित करायचा असेल तर कासुगामायसिन प्लस कॉपर ऑक्सिक्लोराईड घेऊ शकता, मेटॅलेक्झिल प्लस मॅनकोजेब घेऊ शकता. ह्या बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन तुम्ही आलटून पालटून जरी मारलं वेगवेगळ्या प्रकारचे तरी आपण दोन्ही करपा नियंत्रण करू शकतो. करपा नियंत्रण करणं सोपं असतं शेतकरी मित्रांनो. रोग ओळखणं महत्त्वाचं असतं की काय झालं शेतामध्ये. कधी कधी काय झालं, चिरा पडल्यात आणि काही ठिकाणी मायनर चिरा पडल्या, नुसतं वरतून काय म्हणतो आपण तडा गेल्यासारखं झालंय शेतात टोमॅटोला, तर तोही प्रकार याचाच आहे, भेगा पडण्याचा टोमॅटोला. त्याला काही असं एखादा काही व्हायरस वगैरे आलेला नसतो. काही फळांना मोठी चीर जाते आणि काही फळांना बारीक फक्त क्रॅक पडल्याने म्हणजे सुईच्या टोक जसं असतं तेवढेच क्रॅकिंग पडतात. ते दोन्ही कारण त्याचेच असतात. त्यामुळे कॅल्शियम बोरांचा वापर करा, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा, तर तुमचं ते प्रॉब्लेम स्टॉप होऊन जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून विस्तारित माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर NextGen Farming चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, इंस्टाग्रामला फॉलो करून ठेवा. आणि आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपची लिंक तुम्हाला खाली देतो. काय होतं आता हे कॉमन औषधे सांगितले मी तुम्हाला, प्रत्येक वेळेस स्टँडर्ड औषधी सिच्युएशन प्रमाणे सांगितली तर कोणाला महाग जातं, कोणाला कमी रेटमध्ये लागतं. काही ठिकाणी एखादा फॉर्म्युला चांगला द्यावा लागतो, जसं आता MD doctor तुम्हाला कॉम्बिनेशन लिहून देतात त्याप्रमाणे कॉम्बिनेशन आम्हाला द्यावं लागत असतात. तर त्यासाठी तुम्हाला ग्रुपला जॉईन करावं लागेल, पर्सनल टच ठेवावं लागेल. व्हिडिओमध्ये काही काही गोष्टी ह्या ओरली सांगितल्या जातात, त्याच्यामध्ये ते सर्वसाधारण आपण म्हणतो डोस की बाबा सर्व वापरू शकतात असा असतो. काही पिकांची सिच्युएशन वेगळी असते, त्याला दवाखान्यात भरती करावं लागते, तर त्याला त्याप्रमाणे डोस द्यावा लागतो. म्हणजे माझा बोलण्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. हेही औषधे सांगितले, हे काही खराब नाही, वाईट नाही, हे स्टँडर्ड औषध आहेत.
या व्यतिरिक्तही तुम्हाला सोल्युशन जर पाहिजे असेल तर तुम्ही ग्रुपही जॉईन करा, पर्सनल टचमध्ये राहा आणि नक्कीच मी तुम्हाला मार्गदर्शन करत राहील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चिंता करू नका, प्लॉट वाया जाणार नाही. फक्त काळजी घ्या की काय होतंय आणि शेअर करत चला. मी जरी ग्रुपला ऍक्टिव्ह नसलो तरी इतर सहकारी शेतकरी जे आपल्या ग्रुपला आहे ते 100% मार्गदर्शन करतात आणि तुम्हाला मार्गदर्शन मिळेलच, याची हमी मी तुम्हाला देतो. तर इथेच थांबतो. व्हिडिओ बराचसा लांबतोय आणि जास्त लांब व्हिडिओ आजकाल शेतकरी पाहत नाही. चला मंडळी, राम राम, धन्यवाद.